तो ताना पाय, मी तो ताणताय ना, तू कंदा खुड.
जुरुक, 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 जुरुक. थोडस, थोडस. जुरुक, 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 जुरुक. ताना हाय कोणचा ना, ताणतोस कोणचा? आयला करंदा फार वरती येत ना, तर खुडायची ना खायची कशी?
आयडिया. माझ्याकडे एक प्लॅन आहे.
हा, सांग.
महाकाल ना शिदर आहे ना, त्यांना वरती चढवू, आपल्या खालतीच राहू. ना करंदा के दिस.
या, मस्त, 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 मस्त प्लॅन आहे.
तुला करंदा खाया?
तुला फार करंदा पिकल्या तुला.
काय बारीक बस की करंदा खाता? आंब खा, आंब.
आंबा ठेवा तुला. तिकडं पोरी आल्या दोन करंदा खाया.
चला, फार करंदा पिकल्या आहे.
खलास का? तिथे भारी पिकल्यात ना?
फार पिकल्या ना, तिथंच पोरी आहेत साईडला.
ते पोरी नाही पाहिजे आपले करंदा खा, हा. त्या पोरी मरून दे. करंदा तर फार आहेत, पण पोरी?
तुला तर करंदा खायची होती ना, पोरींचा काय मतलब?
अरे, त्या चुकून निघला तर तोंडातून.
चुकून निघाला तर हे सांग ना.
कुठे आहे पोरी?
पहिले करंदा तर खुडा, तिकडं पोरी आहेत.
मर दे ते करंदा आधी पोरी.
का फार भारी लागते आहे.
ना मस्त खुडवत ना पटापट.
तुम्ही तर सांगला पोरी संग आहेत.
तेव्हा आलू.
तिथं येतू, येतू.
येतू.
तरी येतू, तरी येतू. सांगा ना कुठे, कुठे आहेत?
ते बाजून.
अरे ते बस आहेत, तुम्ही वरती चढा ना, तिकून पहा.
वरती चढल्यावर दिसतील.
तर काय?
चल, चल, पटापट चल. तुम्ही टोपं बनवा रे.
आता टोपं त्यांचं पण ते.
ए, बाहेर येत नाही ते. कुठे आहे?
कवस ना.
ए, कुठे आहे? दिसत नाही ते.
आहेत ना तिकडे.
तिकडं ते तिकडं. अजून कुठे भाऊ तिकडं?
एक घ्या रे, टोपा भरला.
दे.
धर.
घे, घे,
घे, घे.
हे घे. बेस घे हो, फार
बेस घे आणि ते पाच टोसी.
फार मेहनत केले.
आपला झाला काम, आता पळायचं.
ओय थांबा ओय. अरे निश्चित का खुले ओय ओय थांबा ना. अरे
Come on.
थांबा थांबा. भेटाय पाहिजे असं एखाद दिवस.
ए 20 20 20.
थांबा थांबा, तुम्हाला ते चढून ना करंदा घेऊन पळायला पाहिजे तिथं.
ए
ते मी या सगळं ऐकून ठेवेल ना मी.
कसा?
इथं ठेवली करंदा तुम्ही.
ए चल विसा विसा.
20 पट.
थांबा थांबा, मी विषय देता.
हा
चल 20. याला 500 देऊ ना आपले घेऊन जाऊ. तू का विसू का?
नको
इथं बस, आपल्याला इथंच खाऊ
घ्या घ्या.
दे.
नाही.
अगं काटा काटा दुसरा.
जाय धाव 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 त्या मरू दे सांगा.
अरे आता बारक्याचा मी चांगलाच काम.
आज तो सबको उल्लू बनाया.
काटा भेटला.
डबल बोलते.
हा परत तसाच. हा अगे काय काय खाड माकड चावला
काय
त्याची का
खराचा काढा तुला.
केले. एक कदर मी काय भेटला पोरी पोरी संग. ओय तू कुठे तू?
डबल.